तर नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज मी तुमच्यासाठी एक job related, government job related महत्त्वपूर्ण माहिती अपडेट आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलोय. मित्रांनो, आरपीएफ रेल्वे पोलीस फोर्समध्ये मित्रांनो इथे जवळपास चार हजार सहाशे साठ पेक्षा जास्त जागांसाठी ते भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे. आणि यामध्ये पण मित्रांनो महत्त्वाची माहिती म्हणजे तुम्ही जर दहावी पास आहात, बारावी पास आहात, ग्रॅज्युएशन झालंय, पोस्ट ग्रॅज्युएशन झालंय, तुम्ही कोणतंही शिक्षण झालं असेल तर तुम्ही आरपीएफ या पोलीस भरतीसाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. मित्रांनो, हा पण एक पोलिसाचाच प्रकार आहे. यामध्ये जे काही रेल्वे असतं यामध्ये फक्त रेल्वे सुरक्षा दल इथे असतं. तर यासाठी आता ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म नुकतेच पंधरा एप्रिल पासून ऑनलाईन सुरू झालेले आहेत. चला तर याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तर यामध्ये पाहू शकता, यामध्ये जवळपास चार हजार सहाशे साठ जागा इथे निघाल्या आहेत. सब इन्स्पेक्टर आणि कॉन्स्टेबल यांच्यासाठी या संपूर्ण जागा निघालेल्या आहेत. पात्रता पाहू शकता, सब इन्स्पेक्टरसाठी कोणत्याही शाखेतील पदवी आणि कॉन्स्टेबलसाठी दहावी पास असणे आवश्यक आहे. यानंतर यासाठी जी काही फीस असणार आहे ती ओपनसाठी पाचशे रुपये आणि S C S T E W S अल्पसंख्याक महिला यांच्यासाठी अडीचशे रुपये फीस असणार आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख ही चौदा मे दोन हजार चोवीस असणार आहे. त्यासाठी लवकरात लवकर ऑनलाईन अर्ज करण्यास सुरुवात करा. जर तुम्हाला संपूर्ण जाहिरात वाचायची असेल तर इथे तुम्ही क्लिक करून ही संपूर्ण जाहिरात पाहू शकता. तसेच आपलं Digital Corner या ऑप्शन ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन ही संपूर्ण माहिती वाचू शकता. याची लिंक तशी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये पण दिलेली आहे. चला तर यासाठी आता ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे करायचा आहे तर इथे तुम्हाला आवेदन ऑनलाईन ऑनलाईन आवेदन करी यावर तुम्हाला फक्त क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे आर आर बीची ऑफिशियल वेबसाईट ओपन झालेली दिसून जाईल. इथे आल्यानंतर इथे तुम्हाला अप्लाय, इथे तुम्हाला क्रिएट अन अकाउंट यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला काहीतरी नोटिफिकेशन दिली जाईल, ही संपूर्ण माहिती वाचायची आणि ओकेवर क्लिक करायचं. ओकेवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे रजिस्ट्रेशन फॉर्म ओपन झालेला दिसून जाईल. इथे सर्वात अगोदर आपली नॅशनॅलिटी सिलेक्ट करायची, इंडिया. नंतर इथे तुम्हाला तुमचं संपूर्ण नाव एंटर करायचं, जसं की दहावीच्या मार्कशीटवर तुमचं नाव असेल सेम ॲज it is तुम्हाला तुमचं नाव इथे एंटर करायचं आहे. नंतर आहे री एंटर नेम, इथे तुम्हाला तुमचं परत नाव एंटर करायचं आहे. नंतर आहे have you change your name, तुमचं जर नाव चेंज झालं असेल तर येस करा, नसेल तर नोवर क्लिक करा. इथे तुमची डेट ऑफ बर्थ एंटर करा. परत इथे तुम्हाला re type date of birth तुम्हाला ते एंटर करायचे आहे. इथे तुमची परत एकदा डेट ऑफ बर्थ एंटर करायचे आहे. इथे तुमचं जेंडर सिलेक्ट करायचं आहे. परत इथे तुम्हाला तुमचं जेंडर सिलेक्ट करायचं आहे. नंतर इथे तुमच्या वडिलांचं नाव, परत तुमच्या वडिलांचं नाव एंटर करायचं आहे. नंतर तुमच्या आईचं नाव, परत तुमच्या आईचं नाव तुम्हाला इथे एंटर करायचं आहे. म्हणजे तुमची जी काही इन्फॉर्मेशन आहे ती तुम्हाला परत री व्हेरीफाय इथे करायची आहे. इथे तुमचा आधार कार्ड नंबर एंटर करून व्हेरीफाय युजिंग आधार हे तुम्हाला क्लिक करायचं आहे. नंतर इथे तुम्हाला तुमची चालू मेल I D enter करून जो काही मेल I D असेल त्याच्यावर एक ओ टी पी जाईल, तो ओ टी पी तुम्हाला इथे एंटर करून तुमची मेल I D verify करायची आहे. तसंच सेम ॲज it is तुम्हाला इथे तुमचा मोबाईल नंबर एंटर करायचा आहे. जनरेट मोबाईल ओ टी P यावर क्लिक करून आलेला ओ टी पी तुम्हाला इथे एंटर करून तुमचा मोबाईल नंबर व्हेरीफाय करायचा आहे. इथे तुमचा पासवर्ड एक क्रिएट करायचा आहे. पासवर्ड हा कमीत कमी आठ अंकी असला पाहिजे. त्यामध्ये एक अप्पर केस, लोअर केस, नंतर एक स्पेशल कॅरेक्टर आणि नंबर अशा प्रकारे पासवर्ड असला पाहिजे. तर अशा same as it is password तुम्हाला ते कन्फर्म एंटर करायचा आहे. दोन्ही ठिकाणी तुम्हाला तुमचा सेम पासवर्ड एंटर करून दिलेला कॅप्चर करून एंटर करायचा आणि preview and create an account यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. प्रिव्ह्यू अँड अकाउंट यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला तुमची संपूर्ण माहिती व्हेरीफाय करायची आहे. I have rechecked all the information तुम्हाला इथे चेक करायची संपूर्ण माहिती बरोबर आहे का आणि क्रिएट अन अकाउंट यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला एक महत्त्वाची माहिती विचारली जाईल. Detail fill once created account it will not be change and modify. एकदा जर ही ओकेवर बटनावर प्रोसिडवर क्लिक केलं तर परत ही माहिती तुम्ही एडिट करू शकत नाही, ही बाब तुम्हाला इथे लक्षात घ्यायची. तर प्रोसिडवर क्लिक करा. आता तुमचं रजिस्ट्रेशन हे सक्सेसफुल झालेलं आहे. आता इथे तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर एंटर करायचा आहे, पासवर्ड एंटर करायचा आहे, दिलेला कॅप्चर करून एंटर करून तुमचा अकाउंट आता तुम्हाला इथे लॉग इन करायचं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता अशा प्रकारे तुमचा अकाउंट इथे लॉग इन झालेलं तुम्हाला इथे दिसून जाईल. Railway Recruitment Board, Ministry of Railway, Government of India. तर अशा प्रकारे तुम्हाला इथे डॅशबोर्ड दाखवलं जाईल. इथे आल्यानंतर इथे तुम्हाला ऑनलाईन ऍप्लिकेशन यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर आता तुम्हाला कोणत्या पोस्टसाठी अर्ज करायचा आहे ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता दोन पोस्ट इथे दिलेले आहेत, एक आहे सब इन्स्पेक्टर आणि दुसरे आहे कॉन्स्टेबल. इथे पाहू शकता एक आहे सब इन्स्पेक्टर आणि दुसरे आहे कॉन्स्टेबल. आता तुम्ही ज्या जॉबसाठी ज्या पोस्टसाठी पात्र असाल ती पोस्ट तुम्हाला इथे सिलेक्ट करायची आहे. इथे तुम्हाला सर्वात अगोदर I am not currently debarred and by any R R B and R R C इथे तुम्हाला क्लिक करायचं आणि नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. नेक्स्ट या बटनावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला काय ऑप्शन इथे इन्फॉर्मेशन विचारली जाईल, ती इथे तुम्हाला कट करायचं आहे. आता इथे एकूण पाच स्टेप दिलेला आहे. Personal detail, other detail, educational detail, upload profile document and preference and preview and submit. तर अशा प्रकारे संपूर्ण स्टेप तुम्हाला इथे कंप्लीट करायचं आहे. तर पर्सनल डिटेलमध्ये अर्धी अर्धी डिटेल ऑटोमॅटिकली फिलअप झालेली दिसून जाईल. रजिस्ट्रेशन करते वेळी जी काय माहिती तुम्ही एंटर केली असेल ती संपूर्ण माहिती तुम्हाला इथे दिसून जाईल. आता यानंतर यामध्ये तुमचं मॅरेज स्टेटस सिलेक्ट करायचं आहे, मॅरिड आहात, अनमॅरिड आहात. नंतर इथे तुमचं रिलीजन सिलेक्ट करायचं आहे, हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन, बुद्धिस्ट. नंतर आहे do you wish to available fees exemption. तर इथे तुम्ही जर कास्ट कॅटेगरीमधून असाल तर येस करा, नसाल तर नो करा. इथे काय विचारता येईल, तर तुम्ही येस केलं तर you have claim waive of examination fee, you will be required to furnish an affidavit on non judicial stamp paper. जर तुम्हाला जे काही फीस असेल ती जर रिफंड हवी असेल तर तुम्हाला काहीतरी इथे बॉन्ड वगैरे करावा लागतो. जर रिफंड पाहिजे असेल तर येस करा, नसेल तर सोडून द्या. नंतर मदर टंग, इथे तुमची मातृभाषा सिलेक्ट करायची. तर आता आपण इथे मराठी महाराष्ट्रातून आहोत तर मराठी सिलेक्ट करूया. चॉईस लँग्वेज ऑफ एक्झामिनेशन, आता जी काही एक्झाम असणार आहे ती कोणत्या भाषेमध्ये असली पाहिजे, इंग्लिश, गुजराती, जी काय असेल ती सोपी तुम्हाला पडेल ती तुम्हाला इथे सिलेक्ट करायची आहे. नंतर permanent visible mark of identification, आता तुमची ओळख पडेल असं काही मार्क ऑफ आयडेंटिफिकेशन तुमच्या शरीरावर काय आहे का, म्हणजेच तुमच्या हातावर तीळ वगैरे काही अशी खूण आहे का ज्याने तुमची ओळख पटेल ते तुम्हाला ते एंटर करायचं. For example mole in hand, अशा प्रकारे तुम्ही ते एंटर करू शकता. नंतर सेम ॲज it is आहे, जर अजून एखादी खूण असेल तर अशा प्रकारे दोन खुणा तुम्हाला तुमच्या इथे एंटर करायचे आहे. नंतर आहे कम्युनिटी डिटेल. तर कम्युनिटी डिटेलमध्ये इथे तुमची कास्ट कॅटेगरी सिलेक्ट करायची, S C, S T, O B C, W S जे काय असेल ती.
कास्ट सिलेक्ट केल्यानंतर I understand तुम्हाला इथे तुमचं कास्ट सर्टिफिकेट तुम्हाला इथे लागणार आहे. नंतर इथे तुमचं कास्ट सर्टिफिकेट नंबर एंटर करा. कोणत्या डिपार्टमेंटकडून, कोणत्या अथॉरिटीकडून तुमचं कास्ट सर्टिफिकेट इश्यू झालं ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. तर हे कुठे राहील तर तुमच्या कास्ट सर्टिफिकेटच्या राईट साईडला सर्वात खाली तिथे तहसीलदार किंवा डेप्युटी कलेक्टर कोणाकडून तुमचं कास्ट व्हेरीफाय झालं, इश्यू झालं ते तुम्हाला इथे दाखवलं जाईल. नंतर आहे डेट ऑफ इश्यू. आता तुमचं कास्ट सर्टिफिकेट केव्हा इश्यू झालं त्याची पण डेट तुम्हाला इथे एंटर करायचं आहे. हे जी क्या हे जी संपूर्ण माहिती असते ही संपूर्ण माहिती तुमच्या कास्ट सर्टिफिकेट दिलेली असते. नंतर आहे do you wish to avail free railway travel pass for the exam. तर तुम्हाला एक्झामसाठी फ्री ट्रॅव्हल पास हवं असेल तर इथे तुम्हाला येसवर क्लिक करायचं. येसवर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला तुमचं please indicate nearest railway station, तुमच्या जवळचं रेल्वे स्टेशनचं नाव एंटर करायचं आहे. इथे तुमचं व्हॅलिड कास्ट सर्टिफिकेट तुम्हाला इथे अपलोड करायचं आहे. आता म्हणजेच यामध्ये जी काही एक्झाम असणार आहे ती एक्झाम कोणत्या पण शहरात असली तर तुम्हाला फ्रीमध्ये जे काय रेल्वे प्रवास असणार आहे ते त्याचं पास तुम्हाला ते भेटणार आहे. नंतर यामध्ये आहे पोस्टल ॲड्रेस. तर इथे तुमचा संपूर्ण ॲड्रेस एंटर करा. सर्वात अगोदर इथे आपलं राज्य सिलेक्ट करा, महाराष्ट्र राज्य. नंतर आपलं डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करा. नंतर इथे संपूर्ण ॲड्रेस एंटर करा, गावाचं नाव, पिनकोड ही संपूर्ण माहिती एंटर केल्यानंतर I T permanent address is same as permanent address. जर तुमचा परमनंट ॲड्रेस आणि प्रेझेंट ॲड्रेस सेम असेल तर इथे तुम्हाला क्लिक करायचं, जर नसेल तर परमनंट ॲड्रेस तुम्हाला ते वेगळा एंटर करायचा आहे. ही संपूर्ण माहिती एंटर केल्यानंतर सेव्हवर आणि नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. नेक्स्टवर क्लिक केल्यानंतर आता नेक्स्टची स्टेप आहे कॅटेगरी डिटेल. तर कॅटेगरी डिटेलमध्ये are you ex serviceman, जर तुम्ही एक्स सर्व्हिसमॅन असाल तर येस करा, नसाल तर नो. नंतर आहे पर्सन विथ बेंचमार्क डिसेबिलिटी, जर तुम्ही अपंग असाल तर येस करा, नसाल तर नो. नंतर आहे इकॉनॉमिकली बॅकवर्ड क्लास, जर तुम्ही एबीसी मधून असाल, इकॉनॉमिकली बॅकवर्ड असाल, तुमच्याकडे ते सर्टिफिकेट असेल तर येस करा, नसाल तर नो. नंतर आहे are you employee of Indian Railway, जर तुम्ही इंडियन रेल्वेमध्ये काम केलं असेल तर येस करा, नसेल तर नो. नंतर आहे करंट एम्प्लॉयमेंट डिटेल्स, सध्या तुम्ही काय करता त्याबद्दलची माहिती एंटर करायची. जर तुम्ही एम्प्लॉयमेंट असाल तर कशामध्ये आहात ते तुम्हाला ते सिलेक्ट करायचं आहे, public sector, state government, central government, नसेल तर नॉट ॲप्लिकेबलवर क्लिक करायचं आहे. नंतर आहे are your course completed at apprentice, अप्रेंटिसचा वगैरे कोर्स वगैरे केला असेल तर येस करा, नसेल तर नो. नंतर आहे bank detail for refund of fee. आता जी काही फीस असणार आहे ती तुम्हाला अगदी रिफंड भेटणार आहे, तर त्यासाठी तुमचं बँक अकाउंट डिटेल इथे तुम्हाला एंटर करायचं आहे. तर सर्वात अगोदर name of the account holder इथे तुम्हाला तुमचं संपूर्ण नाव, तुमचा account number, confirm account number, परत एकदा तुमचा अकाउंट नंबर तुम्हाला ते एंटर करायचा आहे. एफ सी कोड एंटर करून कन्फर्मवर क्लिक करायचं आहे. आता name of the bank and bank D address ही संपूर्ण I F C code enter केल्यानंतर येऊन जातं. ही संपूर्ण माहिती अगदी काळजीपूर्वक एंटर केल्यानंतर सेव्ह अँड नेक्स्टवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. सेव्ह अँड नेक्स्ट यावर क्लिक केल्यानंतर आता आहे इसेन्शियल क्वालिफिकेशन. आता इथे तुम्हाला तुमची क्वालिफिकेशन डिटेल एंटर करायची आहे. तर यामध्ये सर्वात अगोदर दहावीची माहिती एंटर करायची आहे. तर दहावीची माहिती एंटर करत असताना इथे तुम्हाला तुमचं दहावी कोणत्या राज्यातून तुम्ही कंप्लीट केली ते राज्य सिलेक्ट करा. नंतर तो जिल्हा सिलेक्ट करा, कोणत्या जिल्ह्यातून कंप्लीट केली, तुम्हाला कोणतं बोर्ड होतं, महाराष्ट्र स्टेट बोर्ड होतं किंवा सेंट्रल बोर्ड होतं ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे.
पासिंग इयर सिलेक्ट करायचं आहे, कोणत्या वर्षी तुम्ही दहावी पास आउट झाला आणि रोल नंबर एंटर करून ॲडवर क्लिक करायचं. ॲडवर क्लिक केल्यानंतर नंतर आहे क्वालिफिकेशन. आता परत इथे तुम्हाला तुमचं जिथपर्यंत शिक्षण झालं असेल, ज्या पोस्टसाठी तुम्ही अर्ज करताय, जर तुम्ही कॉन्स्टेबलसाठी अर्ज करताय तर तुम्हाला फक्त दहावीची माहिती भरायची आणि जर तुम्हाला सब इन्स्पेक्टरसाठी अर्ज करायचा असेल तर तुमची बारावीची आणि ग्रॅज्युएशनची माहिती तुम्हाला इथे फिलअप करायची आहे. तरी संपूर्ण माहिती फिलअप करा आणि ॲडवर क्लिक करत जा. नंतर तुम्हाला संपूर्ण माहिती एंटर केल्यानंतर नेक्स्टवर क्लिक करायचं. नेक्स्टवर क्लिक केल्यानंतर आता तिसरी स्टेप आहे अपलोड प्रोफाईल डॉक्युमेंट. तर अपलोड प्रोफाईल डॉक्युमेंटमध्ये इथे तुम्हाला तुमचा पासपोर्ट आकाराचा फोटो इथे अपलोड करायचा आहे. फोटो अपलोड करत असताना महत्त्वाचे काही इथे संपूर्ण इन्स्ट्रक्शन दिलेलं आहे. या संपूर्ण इन्स्ट्रक्शनमध्येच तुम्हाला तुमचा फोटो अँड सिग्नेचर अपलोड करायचे. तर चूज फाईल यावर ब्राउझवर क्लिक करून इथे तुम्हाला तुमचा जिथे कुठे तुम्ही फोटो वगैरे ठेवला असेल तो फोटो तुम्हाला इथे सिलेक्ट करायचा आहे. आता आपण हा फोटो सिलेक्ट केला आणि ओपनवर क्लिक केला तर इथे अशा प्रकारे हा फोटो आहे. तर हा फोटो ओके आहे. तर इथे तुम्हाला येसवर क्लिक करायचं आहे. तुमचा फोटो सक्सेसफुली अपलोड झालेला तुम्हाला इथे दिसून जाईल. फोटो अपलोड झाल्यानंतर सेम ॲज it is तुम्हाला इथे तुमचं सिग्नेचर पण अपलोड करायचे. ब्राउझरवर क्लिक करा, सिग्नेचर सिलेक्ट करा आणि ओपनवर क्लिक करा. हे संपूर्ण सिलेक्ट केल्यानंतर सेव्ह अँड नेक्स्टवर क्लिक करा. सेव्ह अँड नेक्स्ट यावर क्लिक केल्यानंतर आता शेवटची स्टेप आहे जी की preference and preview and submit. तर संपूर्ण डिटेल तुम्हाला ते व्हेरीफाय करायचे. तर इथे तुम्हाला टिक मार्क करायचे, इथे तुम्ही जिथून पण अर्ज करताय तिथला प्लेसचं नाव एंटर करायचं आणि प्रिव्ह्यू your application यावर तुम्हाला क्लिक करायचं. प्रिव्ह्यू या बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्ही जो की संपूर्ण माहिती फिलअप केलेली असेल त्याची संपूर्ण माहिती तुम्हाला इथे दाखवली जाईल. संपूर्ण माहिती तुम्हाला चेक करायची, संपूर्ण माहिती बरोबर आहे का नाही. जर संपूर्ण माहिती बरोबर असेल तर I have rechecked the above detail and found correct ते तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि सबमिटवर क्लिक करायचं आहे. जर काही चुकलं असेल तर एडिटवर क्लिक करून ती संपूर्ण माहिती तुम्ही इथे एडिट करू शकता. सबमिट या बटनावर क्लिक केलं की तुमचा ॲप्लिकेशन फॉर्म सक्सेसफुली सबमिट झालेला तुम्हाला इथे दिसून जाईल. तर अशा प्रकारे अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही घरी बसून आर आर बी जे काय आर पी एफ अंतर्गत चार हजार सहाशे जागा निघाल्या आहेत रेल्वे पोलीस भरतीमध्ये, तर अशा प्रकारे ॲप्लिकेशन फॉर्म तुम्ही घरी बसून फिलअप करू शकता. सबमिटवर क्लिक केल्यानंतर जी काही ऑनलाईन फीस असेल, तुम्ही जर कास्ट कॅटेगरीमधून असाल तर अडीचशे रुपये आणि ओपनमधून असाल पाचशे रुपये फीस इथे असणार आहे. जी काही तुम्हाला दिलेली फीस असेल ती फीस अगदी ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला ती पेड करायची आहे. पाचशे रुपये असो ओपनसाठी आणि कास्ट कॅटेगरीमधल्यांना अडीचशे रुपये फीस ही असणार आहे, जी की ती रिफंडेबल असणार आहे. तुम्ही जे काही अकाउंट डिटेल तुमच्या फॉर्ममध्ये फिलअप केलेलं असेल त्या दिलेल्या अकाउंट नंबरवर जी काही फीस असेल तुम्ही पेड केलेली ती रिफंड होणार आहे. तर अशा प्रकारे अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही आर पी एफसाठी online application form fill up करू शकता. मित्रांनो, अर्ज करत असताना जर तुम्हाला कुठेही काय अडचण येत असेल नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.